सीआरसी केंद्राच्या वतीने शिवाजीनगर शाळेचे कन्नड शिक्षक बी.व्ही. गडाद, बी.एन. लाड यांचा सत्कार. रामगुरवाडी, तालुका खानापूर. सीआरसी केंद्राच्या वतीने खानापूर शहराजवळील शिवाजीनगर येथील पूर्व प्राथमिक मराठी शाळेचे कन्नड शिक्षक बी.व्ही. गडाद हे 30 वर्षाच्या प्रदीर्घ शिक्षकी सेवेतून 29 जून रोजी सेवानिवृत्त झाले व बी.एन. लाड हे निवृत्त झाले. त्यानिमित्त त्यांचा सत्कार सोहळा शनिवार दिनांक 29 रोजी हलकर्णी शाळेत सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्र शाळेचे मुख्याध्यापक ए.आर. भोसले होते, तर व्यासपीठावर सत्कार मूर्ती बी.व्ही. गडाद, बी.एन. लाड तसेच सीआरपी व शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी सत्कार मूर्ती बी.एन. लाड व बी.व्ही. गडाद यांचा सपत्नीक शाल, पुष्पहार, मानचिन्ह व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक बबन पाटील, पी.जी. हिरेमठ, सौ हेगडे आदींनी सत्कार मूर्तींच्या कार्याबद्दल माहिती दिली. यावेळी सत्काराला उत्तर देताना बी.व्ही. गडाद म्हणाले की सन 1964 साली नेगिनहाळ, तालुका बैलहोगल इथं एका शेतकरी कुटुंबात जन्म झाला. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण नेगिनहाळ येथे झाले. दहावीनंतर TCH course केल्यानंतर सन 1995 साली उच्च प्राथमिक कन्नड मुलांची शाळा बेनाडी, तालुका निपाणी इथं शिक्षकी पेशाला सुरुवात झाली. तिथे 5 वर्ष सेवा करून सन 2000 साली बदली खानापूर जवळील शिवाजीनगर येथील पूर्व प्राथमिक मराठी शाळेत कन्नड शिक्षक म्हणून बदली झाली. या शाळेत सन 2000 ते 2024 जूनपर्यंत 24 वर्ष एकाच शाळेत सेवा बजावली. सेवा बजावताना विद्यार्थ्यांशी हसत खेळत शिकवताना 24 वर्षाचा काळ कसा निघून गेला याचं भान राहिलं नाही. अनेक विद्यार्थी उच्च शिक्षित झालेत याचे समाधान वाटते. सीआरसी केंद्राच्या वतीने सत्कार केला याचा मी शतशः ऋणी आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी बी.एन. लाड यांनीही सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाला रामगुरवाडी सीआरसी केंद्रातील मुख्याध्यापक, सहशिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम.व्ही. चोर्लेकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार के.जे. कुंभार यांनी मानले.